श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर 15 फेब्रुवारीला रविवारी असणार आहे महाशिवरात्री एकादशी. या एकादशीला भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करून त्यांची सेवा उपासना केली जात असते. याच दिवशी भगवान शिवशंकरां जे आहेत तर ते शिवलिंग रूपामध्ये म्हणजे शिवलिंगाच्या रूपामध्ये पृथ्वी तलावरती अवतरित झाले होते आणि म्हणूनच हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी अनेक सेवा आणि उपायसुद्धा केले जात असतात. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण ही महाशिवरात्रीची व्रतकथा एकदा नक्कीच ऐकावी. ही कथा केवळ ऐकल्यानं आपल्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतील, आपल्याला मोक्षप्राप्ती होईल. वेळात वेळ काढून ही सर्वांनीच नक्की ऐकावी. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघा शिवलीलामृतामधील ही एक महाशिवरात्रीची व्रतकथा पाहणार आहोत. ही व्रतकथा पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. तर बघा, एकदा अशाच ठिकाणी बघा माता पार्वती आणि भगवान शिवशंकर हे बसले असताना माता पार्वतीनं भगवान शिवशंकरांना विचारलं की असं कोणतं व्रत जे आहे तर ते सर्वात श्रेष्ठ आहे, ज्यामुळं म्हणजे बघा मृत्यूलोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल. म्हणजे भूतलावरती असणाऱ्या व्यक्तींना भगवान शिवशंकरांची कृपा कशी प्राप्त होईल. त्यानंतर ना बघा भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली. तर बघा ती कथा अशी आहे. एका गावात एक शिकारी राहत होता. मुक्या जनावरांची जीवांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह किंवा आपण ज्याला पालनपोषण म्हणतो तर पालनपोषण करत असे. तो सावकाराचा कर्जदार होता. त्याने त्याचं कर्ज वेळेवर न चुकवल्यानं त्याला संतापून सावकारानं त्या शिकाऱ्याला शिवमठात कैदी बनवलं होतं. योगायोगानं त्याच दिवशी शिवरात्र होती. शिवरात्र जी आहे तर त्या दिवशी बघा शिवरात्र असल्यामुळं शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला. चतुर्दशी त्यानं शिवरात्रीची कथाही ऐकली. सायंकाळच्या वेळी सावकारानं त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारलं. शिकारी बघा दुसऱ्या दिवशी कर्ज फेडेन असं वचन देऊन कैदेतून सुटला. आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला. पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळं तो तहानला होता, भुक्याला होता, व्याकुळ झाला होता. शिकार करण्यासाठी तो तलावाच्या काठी बेलपत्राच्या झाडावर मचाण बांधून बसला. बेल वृक्षाच्या खाली बघा बेलपत्रांनी झाकलं गेलेलं एक शिवलिंग होतं. शिकाऱ्याला मात्र ते माहीत नव्हतं. मचाण बनविताना बघा त्याने ज्या फांद्या पाने तोडली ती योगायोगानं शिवलिंगावर पडल्या. अशा पद्धतीनं दिवसभर भुकेनं तहानेनं व्याकुळ असलेल्या शिकाऱ्याचं व्रतही झालं आणि त्याच्याकडून शिवलिंगावरती बेलपत्र देखील वाहिलं गेलं. एका प्रहरानंतरनं बघा एक गर्भिणी हरिण त्या तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली. शिकाऱ्यानं लगेच आपल्या धनुष्यानं तिच्यावर नेम धरला. तोच ती हरणी बोलली, मी गर्भवती आहे. तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही. मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईल, तेव्हा तू मला मार. शिकाऱ्यानं धनुष्य बाजूला ठेवले आणि तोच हरिण झाडाआड लुप्त झाली. काही वेळानं दुसरी हरणी तेथून निघाली. शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्यानं तिच्यावर नेम साधणार तोच हे बघून त्या हरणीनं त्याला सांगितलं की, हे पारधी, मी एक कामातूर विरहिणी आहे. आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल. हे ऐकून शिकाऱ्यानं तिलाही जाऊ दिलं. दोनदा शिकार हातातून गेल्यामुळं शिकारी चिंतित झाला होता. तेवढ्यात एक हरणी त्याला पिलांसोबत तेथून जाताना दिसली. शिकाऱ्याला जणू सुवर्ण संधीच मिळाली. त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरणी बोलू लागली, हे पारधी, मी माझ्या पिलांना त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते. यावेळी तू मला मारू नकोस. शिकारी हसला आणि समोर आलेल्या शिकारी सोडून द्यायला बघा मी काही मूर्ख नाही. याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे. माझी मुले तहानेनं भुकेनं व्याकुळ झाली असतील. ते हरिण देखील त्याला म्हणाले, जशी तुला तुझ्या मुलाबाळांची काळजी वाटते तशीच मलाही वाटत आहे. त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदानात मागत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी लगेच परत येईल. हरणीचा तो व्याकुळ सूर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली. त्याने तिलाही जाऊ दिलं. शिकार न मिळाल्यामुळं तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडून खाली फेकत होता. काही वेळानं एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता. आता या मृगाची नक्की शिकार करावी असा विचार त्यानं केला. पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दीनवाल्या सुरात म्हणाला, हे पारधी, जर तू माझ्या आधी तीन हरिणांना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ नको घालूस. म्हणजे त्यांच्या वियोगात मला एक क्षणाचेही दुःख सहन करावे लागणार नाही. मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवदान दिले असेल तर मलाही काही क्षणांसाठी जीवदान देण्याची कृपा कर. मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल. मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यांसमोर संपूर्ण रात्रीचा घटनाक्रम आला. त्यानं सर्व कथा मृगाला सांगितली. तेव्हा मृगाने सांगितले की ज्या तीन हरिणींना तू जीवनदान दिले आहेस त्या तीनही माझ्या पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत. मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचं पालन करू शकणार नाहीत. त्यामुळं तू मला आता जाऊ दे. मी त्यांच्या समवेत तुझ्यासमोर हजर होतो. उपवास, रात्रीचं जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढवल्यामुळं शिकाऱ्याच्या हिंसक हृदयाचं रूपांतर निर्मळ हृदयात झालं. धनुष्य त्याच्या हातातून निसटला. शिवानं त्याच्या हृदयात बदल घडवून आणला होता. त्याला आपल्या भूतकाळातील कर्मांचा पश्चाताप झाला होता. आता थोड्याच वेळात मृग आपल्या सहपरिवारासमोर आला, सहपरिवारासोबत आला. या प्राण्यामधील प्रेम पाहून, वचनबद्धता पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. शिकाऱ्यानं त्यांना न मारता आपणही प्राण्यांची हिंसा न करण्याचं ठरवलं. हे सर्व देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते. घटनेची परिणिती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला. तेव्हा तो शिकारी व मृग परिवारासोबत त्या शिकाऱ्याला आणि मृग परिवाराला मोक्षप्राप्ती झाली. तशीच तुम्हा आम्हा सर्वांना मोक्षप्राप्ती हो हीच या व्रतकथेची सांगता आहे. तर ही कथा कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.